राष्ट्रमाता जिजामाता जिजाई, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना वंदन करते. जय भीम, जय भीम, जय भीम. उप उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना, शिक्षक, मुख्याध्यापक सर सर्वांना नमस्कार करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आज आहे चौदा एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची जयंती. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, अंधारच होता नशिबी ज्यांना, ज्यांच्या त्यांना प्रकाशाचं दान दिलं, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. अशी भीमरावांची शान, अशी भीमरावांची शान, दिले भारताचे संविधान, लिहिले भारताचे संविधान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव साली मध्य प्रदेशात महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. उच्चवर्णीयाकडून वर्षानुवर्ष होणाऱ्या पिळवणुकीने पिळवणुकीने दलित समाज भरडला जात होता. अशा निद्रिस्त समाजास जागे करण्याचे अवघड कार्य यांनी केले. अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून त्या अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून नाशिकच्या काळाराम मंदिरात प्रवेशासाठी सत्याग्रह केला. अशा डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरांना मी शतशः नमन करते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद.